मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, मूळ वेतन मर्यादा थेट दुप्पट होणार. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना केंद्राची प्रमुख भविष्य निर्वाह निधी संस्था आपली पगार मर्यादा सध्याच्या पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपये प्रति महिना वाढवण्याची शक्यता आहे. निवृत्तीनंतर सदस्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याचे ई पी एफ ओचे उद्दिष्ट आहे. वीसपेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या कंपन्यांनी ई पी एफ ओ मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे बंधनकारक आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सध्याच्या नियमानुसार पंधरा हजार रुपयापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्याला ई पी एफ ओ अंतर्गत नोंदणी करणे अनिवार्य आहे. तर नियोक्ते कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के योगदान ई पी एफ ओमध्ये देतात. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत सरकार दरवर्षी सुमारे एक पॉईंट सोळा टक्के योगदान देते. नियोक्त्याने केलेल्या बारा टक्के योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के लाभार्थीच्या पेन्शन खात्यात जाते. कमाल मर्यादा वाढल्याने सरकारच्या योगदानासह नियोक्ते आणि त्यांच्या अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी योगदान मर्यादा आणखी वाढेल. वेतनाच्या वरच्या मर्यादेत वाढ झाल्यानंतर अतिरिक्त पंच्याहत्तर लाख कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कक्षेत येण्याची अपेक्षा आहे. सध्या ई पी एफ ओ अंतर्गत सुमारे अडुसष्ट दशलक्ष कर्मचारी नोंदणीकृत आहे. ई पी एफ ओची कमाल मर्यादा दोन हजार चौदामध्ये सहा हजार पाचशे रुपयावरून पंधरा हजार रुपये करण्यात आली आहे. सेवानिवृत्ती निधी संस्था कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पेन्शनर्ससाठी सध्याच्या वेतन मर्यादा वाढवण्याचा विचार करत आहे, जी सप्टेंबर दोन हजार चौदा पासून बदललेली नाही. अहवालानुसार ई पी एफ ओ पेन्शनसाठी वेतन मर्यादा सध्याच्या पंधरा हजार रुपये नंतरवरून एकवीस हजार रुपये करण्याचा विचार करत आहे. विद्यमान ई पी एफ ओ सदस्यांच्या बाबतीत एक नऊ दोन हजार चौदा रोजी ज्यांचे पेन्शन योगदान एक नऊ दोन हजार चौदा पासून रुपये पंधरा हजारपेक्षा जास्त असेल, सहा हजार पाचशे रुपयेच्या पूर्व ई पी एस वेतन मर्यादाचे योगदान देय योगदान वर्तमान दर केले होते, त्याला नवीन संमती द्यावी लागेल आणि नियोक्त्यामार्फत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पेन्शन फंड अकाउंट क्रमांक दहा मध्ये रुपये पंधरा हजारपेक्षा जास्त पगारावर एक पॉईंट सोळा टक्के रक्कम जमा करावी लागेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.